नमस्कार मंडळी, उन्हाळी वाळवणाचा आपण आणखी एक पदार्थ बघत आहोत, शेवया. शेवया बनवण्यासाठी गहू कसे ओलवावे, त्याला काय लावावे, त्याने त्याचा आणखी जास्त कोंडा निघेल आणि शेवई एकदम पांढरी शुभ्र होईल. आता जुन्या काळात बायका जशा आडसून रवा, कोंडा, पीठ बाहेर काढायच्या, तसं आता काही नाही. आता सर्व मशनी उपलब्ध आहेत. चला आता आपण बघूयात. नमस्कार, मी दीपाली, Recipe House Marathi मध्ये तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत. तर इथे मी पाच किलो गव्हाची शेवई बनवणार आहे. शेवई घेताना शक्यतो ज्याला चांगला कस किंवा ते ज्याची चपाती चांगल्या प्रकारे किंवा चवीची चांगली आहे ना असे गहू घ्यायचे, म्हणजे शेवया पण चवीला एकदम छान लागतात. तर इथे मी पाच किलो गहू घेतलेत, हे स्वच्छ साफ करून घेतलेत. आता हे आपल्याला धुवून घ्यायचे, यामध्ये पाणी टाकायचे. पाणी टाकून स्वच्छ गहू असे मस्त चोळून चोळून धुवायचे. म्हणजे बघा त्याला असं थोडंसं लालसर पाणी निघतं. एक दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. पाणी टाकल्याबरोबर गहू लगेच ओले होत नाहीत, असे हाताने मिक्स करून एक खाली व एक जीव करून घ्यायचे, म्हणजे मग पाणी छान धुतले जातं पाण्याने. तर बघा मस्त एक दोन पाण्याने धुतले, तुम्हाला दाखवते मी पाणी कसं लालसर निघालं आहे गव्हाचं. बघू शकता पाण्याचा कलर बदललेला आहे. तसं एक दोन पाण्याने आपण स्वच्छ गहू धुवून घ्यायचे. धुतल्यानंतर एक दहा मिनटं आपल्याला हे असेच पाण्यामध्ये ठेवायचे, म्हणजे थोडीशी साल वरची भिजली का मग याचा कोंडा छान निघतो. दहा मिनटं भिजल्यानंतर आता आपण एका चाळणीमध्ये काढून घेऊया. खाली पण भांडं ठेवले म्हणजे एक्स्ट्राचं पाणी खाली निथळून जाईल. आणि बघा असं मी जसं घोळून घेते ना असं रोळून घ्यायचं, म्हणजे त्यामध्ये कुठे राहिलेला असेल एखादा अर्धा खडा तो पण खाली तळाला राहतो. अशा पद्धतीने सर्व गहू मी रोळून घेते, मी चाळणीत काढून घेते, निथळण्यासाठी ठेवायचेत. तर बघा एक पंधरा वीस मिनटं किंवा अर्धा तास आपल्याला असंच निथळत ठेवायचं आहे, म्हणजे त्यातलं एक्स्ट्राचं पाणी निघून जाईल. बघा एक अर्ध्या तासानंतर मस्त पाणी निथळलं आहे. खूप पण कोरडे करायचे नाही आपल्याला गहू, एक अर्धा तासच आपल्याला निथळत ठेवायचे. थोडासा ओलावा राहिलाच पाहिजे, म्हणजे त्यातला कोंडा छान निघतो. तर बघा मस्त असे ओलसर गहू आहे. आता याला आपण आता एक असा एक पदार्थ लावायचा आहे, त्याने त्याचा आणखी कोंडा जास्तीत जास्त प्रमाणात निघेल, म्हणजे आपली शेवई एकदम पांढरी शुभ्र होईल. पौष्टिक गव्हाच्या शेवया करायला खूप सोप्या आहेत. आता पहिल्या जुन्या काळात खूप याला कष्ट लागायचे, आता अजिबात कष्ट लागत नाहीत. तर बघा इथे मी साधारण दोन चम्मच बारीक मीठ आणि एक चमचा तेल टाकले. तेल आणि मिठामुळे काय होते, शेवईला चव पण छान येते. मिठामुळे आणि तेलामुळे कोंडा म्हणजे गव्हाची साल ही छान टरफरे निघले जातात आणि पिठी आणि रवा छान निघतो आणि कोंडा एका बाजूला येतो. त्यामुळे तेल आणि मीठ चोळायचं म्हणजे कोंडा छान निघला जातो. आणि रात्रभर मुरल्यामुळे मस्त गहू आपले वलून तयार होतात. तर असं दोन्ही हातांवर गहू घेऊन व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा, म्हणजे तेल आणि मीठ सर्व बाजूला व्यवस्थित लागलं जाईल.
तर बघा आपले गहू मिक्स झालेले. आता आपण एका चाळणीमध्ये किंवा कुठल्याही एका भांड्यामध्ये आपण कॉटनचा कपडा घ्यायचा. आता या सुती कपड्यावर हे गहू आपल्याला ओतून घ्यायचे आणि यामध्ये घट्ट गाठोडं जसं बांधतो ना तसं गाठ मारून पॅक करून घ्यायचे. म्हणजे काय होतं, छान त्याला ऊब भेटते आणि मग त्याच्यामुळे त्याची सालं नरम होतात आणि मग कोंडा छान निघला जातो. तर आपल्याला हे रात्रभर असेच किंवा पाच सहा तास किंवा चार पाच तास तुम्ही करू शकता. तुम्हाला जर दुसऱ्या दिवशी सकाळी बनवायचे असेल तर रात्रभर ठेवलं तरी चालेल किंवा सकाळी जर बांधलं तर दुपारी चार पाच तास ठेवायचं आणि चार पाच वाजल्यानंतर तुम्ही हे गहू सुकत घालू शकता. पण मी हे रात्रभर ठेवलेलं आहे. आता सकाळी उठल्यानंतर बघूया आपण. तर सकाळी उठल्यानंतर बघा आपले गहू मस्त मुरलेत. आता हे तुम्ही फॅनच्या हवेखाली चार पाच तास सुकत घालू शकता, पण वेळ जर नसेल तर सकाळी आठ साडेआठ वाजता एकदम कोवळं ऊन असतं, त्या उन्हामध्ये अर्धा तास सुकून घेतले चालेल. दाताखाली असे घातले की असं कट्टा आवाज आला पाहिजे, असे दाबले गेले नाही पाहिजे. म्हणजे मग आपले गहू तयार आहेत असं समजायचं. नाही समजलं तर गिरणीवर घेऊन जायचं, गिरणीवाले बरोबर सांगता. ओले जर राहिले तर ते तिथं सुकत घालायला लावता. तर आपले गहू झालेत. आता मी गिरणीवर आलेत बघा, गिरणीवर दळले. आणि तुमचे गहू जर जास्त कोरडे झाले तर ते तिथं थोडंसं पाणी मारून पुन्हा दळून देतात. ते सर्व प्रोसेस पुढची करतात. जर सुकले गेले किंवा ओले राहिले तर मस्त गिरणीवर दळले तर बघू शकता किती कोंडा दिसतोय त्यामध्ये. अशी प्रोसेस जर केली ना खूप छान असा कोंडा निघतो. त्यामुळे आपली शेवई एकदम मस्त अशी चवदार बी होते आणि पांढरी शुभ्र होते. तर बघा आता जुन्या काळात बाया सुपानी आडसून वडसून रवा कोंडा बाजूला काढायचे, पण आता खूप अशा मशिनरी निघाल्यात. आपल्याला काहीच करायचं नाही, फक्त गहू घेऊन जायचे आणि शेवया घेऊन घरी जायचे. तर इथेही रवा आणि पिठी काढण्याची मशीन आहे. कोंडा वरती राहतो आणि रवा आणि पिठी खाली मशीनमधून बाहेर चाळणीतून निघते. तर बघू शकता कोंडा किती वर राहिलेला आहे आपला, फक्त पिठी आणि रवा खाली पडतोय. एकदम आता सोपं काम झालंय शेवया बनवण्याचं. तुम्ही बघू शकता मस्त असा कोंडा सर्व वर राहिलेला आहे आणि तेल आणि मीठ लावल्यामुळे खूप जास्त प्रमाणात असा मस्त कोंडा निघाला आहे. तर अशा पद्धतीने आपण हे पीठ एक पाच ते सात मिनिटातच चाळून होतंय, अजिबात जास्त वेळ लागत नाही. तर आपलं बघा कोंडा किती निघाला आहे आणि टरफलं पण किती मोठे मोठे, म्हणजे मस्त असं आपले गहू ओले ओलवले गेले होते, त्याच्यामुळे मस्त कोंडा निघाला आहे. तर तुमचे गहू जास्त कोरडे जर असतील ना असा कोंडा निघत नाही, मग कोंडा ह्या पिठासोबत खाली येतो आणि शेवई अशी लालसर दिसते, व्यवस्थित दिसत नाही. तर बघा मस्त पिठी आणि रवा आपला एकत्र तयार झाला आहे. आता इथे पीठ मळायचं सुद्धा हाताने नाही, तिथे सुद्धा मशीन आलं आहे. आधी सुरुवातीला होतं हातामध्ये टोकरीने मळायचं, पण आता एक दोन वर्षामध्ये हे मशीन आलं आहे. यामध्ये पीठ आपलं तयार झालेलं शेवयांचं पीठ मीठ टाकायचं आणि त्या बायका अंदाजानुसार पाणी घालतात.
आणि पाणी घातल्यानंतर झाकण लावून एक दोन तीन मिनटं फिरवता, एकदम पीठ मळल्यासारखं, म्हणजे त्यांना शेवई बनवण्यासाठी जसं पाहिजे आहे ना तसं रेडी होतं. एक पाच मिनटातच होतं, म्हणजे एवढं झटपट आणि सोपं काम झालं आहे. आता अजिबात जास्त मेहनतीचं काम राहिलेलं नाही शेवया बनव बनवणं. तर बघा त्यांच्या अंदाजानुसार त्यांनी जसं पाहिजे तसं पीठ केलं आहे. मशीनच्या शेवईला एकदम आपलं कणिक भिजवतो पोळीसाठी तसं पीठ नाही लागत, ह्या प्रमाणातच पाहिजे. असं थोडंसं भसरट म्हणजे कोरडंच पाहिजे, म्हणजे शेवई एकदम कोरडी येते. जास्त पीठ पातळ जर असलं ना मग शेवई एकमेकाला चिटकते आणि मग अशा मोकळ्या शेवया होत नाही. तर बघा पीठ पण मळून झालं लगेच आणि आता लगेच शेवई पण बनवायला सुरुवात झाली. तर आता ते पीठ आहे ना वरती सोऱ्यामध्ये घालायचं आणि इथे फॅन पण आहे त्याच्या बाजूला. शेवई जशी जशी खाली येईल ना तशी फॅनने ती मोकळी होती आणि सुकती पण, म्हणजे अजिबात एकमेकाला चिटकत नाही, एकदम मोकमोकळ्या शेवया आपल्या तयार होतात. बघा मस्त अशा एकदम भारी आपल्या शेवया तयार झाल्या. मस्त रवा आणि पिठी छान निघाली की शेवयांचा कलर पण छान येतो. आता गहूचं कधी कधी गव्हावर पण अवलंबून असतं, कधी गहू पिवळसर असतात, कधी व्हाईट असतात. प्रत्येक गव्हाचा जसा त्याचा हे असेल कलर त्यानुसार शेवईचा कलर येऊ शकतो. तर बघा मस्त अशा लांब सडक झाल्या का मग दोरीवर सुकत घालतात. आणि गव्हाला चांगला वाक म्हणजे चिकटपणा चांगला असल्यामुळे खूप लांब लांब अशा शेवया झाल्या. गव्हाला जास्त चिकटपणा नसला का एवढ्या लांब शेवया होत नाही, त्याचे तुकडे पडतात, अर्धाल्याच होतात, मग काही खाली गळून पडतात. बघू शकता एकदम पांढऱ्या शुभ्र अशा मस्त आपल्या शेवया तयार झाल्या. तुम्हाला पण अशा मशीनवर शेवया किंवा घरी बनवायच्या असेल ना अशा प्रकारे गहू ओल ओलून घ्या, म्हणजे मस्त असा कोंडा निघाला जातो. तुम्हाला हातावर जमत असेल तर तुम्ही हातावर करू शकता. मला जर मशीनवर करायच्या नसतील म्हणजे रवा आणि पिठी काढायची नसेल तर तुम्ही हातावर आडसू शकता. पण आता धावपळीच्या युगामध्ये कोणालाच एवढा वेळ नाही आहे, सर्व जेवढं झटपट होईल तेवढं बघता. तर तुम्ही नक्की अशा शेवया बनवा, असे गहू ओलवा, मस्त अशी पिठी निघते. मग तुम्ही मशीनवर करा किंवा घरी करा. बघू शकता मस्त घरी आणल्यानंतर मी अशा खाटेवर सुकत घातल्या आणि सुकत घालताना पण अशा सरळ सरळच घातल्यात, म्हणजे मग त्या डब्यात भरायला सोप्या पडतात. एकदम अशा लांब लांब शेवया आहेत, जास्त लांब तुकडे नाही, असे दोन दोन तुकडे करून सुकत घातल्या होत्या. आता इथे मी डबा शेवईसाठी घेतला आहे, मोठ्या साईजचा डबा लागेल कारण पाच किलो शेवई आहे. आणि अशी जी लांब आहे ना त्याचे आणखी दोन भाग करायचे. मी जसे तुम्हाला दाखवत आहे ना तसे म्हणजे एकदम सरळ सरळ विकत भेटतं ना तशा शेवया आपल्या तयार झाल्या. आणि डब्यात पण अशाच भरायच्या, म्हणजे छान वाटतं आणि मस्त दिसतं आणि करताना पण जास्त असं त्याचं एकजीव होत नाही, अशा म्हणजे गुंता होत नाही, चिकट होत नाही. अशाच मोकळ्या जर राहिल्या करायला मस्त होता. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.